साक्री तालुक्यात सुधारित आणेवारी लागू करण्यात यावी यासाठी साक्री तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने साक्रीच्या तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. साक्री तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने अंतिम आणेवारी जाहीर करताना पुनर्विचार करावा या मागणीसाठी साक्री तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की अतिवृष्टीमुळे कपाशी, मका, कांदा या पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. उत्पादन अतिशय कमी प्रमाणात झाले आहे. रासायनिक खते, बी बियाणे यांच्या वाढत्या किमतीमुळे शेतकऱ्यावर आधीच कर्जाचा बोजा वाढून बसला आहे. शेती व्यवसायासाठी असलेला महत्त्वाचा भाग म्हणजे मजुरी होय, ती देखील प्रचंड वाढली आहे. त्यामुळे शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटात सापडलेला असताना तालुक्यातील गावांमध्ये प्राथमिक आणेवारी 50 पैसेपेक्षा जास्त आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शासनाकडून या कठीण समयी कोणत्याही प्रकारची मदत मिळणार नाही. तालुक्यातील अंतिम आणेवारी जाहीर करताना झालेल्या नुकसानीचे वास्तव पाहणी करून फेर आणेवारी जाहीर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, शेतकरी संतोष बागले, मार्गदर्शक BM Bhabare, Babuddin Shah, Amrut Sonawane, Shailesh Gadekar, Ratanlal Sonawane, Vinod More यांसह शेतकरी तसेच पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Sakri.
आज 25/11/2025 रोजी तहसीलदार साक्री यांना साक्री तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आणि साक्री तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. सुधारित आणेवारी लागू करण्याबाबत तहसीलदार महाशयांचं लक्ष आम्ही वेधलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलं की साक्री तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. कपाशी, मका, कांदा पिकाचे नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. अतिशय कमी प्रमाणात उत्पादन झाले आहे. रासायनिक खते, बी बियाणे यांच्यावरच्या किमतीमुळे शेतकरी आधीच कर्जाच्या बोजावर आहे. शेती व्यवसायासाठी असलेला महत्त्वाचा भाग मजुरी प्रचंड वाढली आहे. त्यामुळे या तालुक्यातला शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटात सापडलेला असताना तालुक्यातील गावात प्राथमिक आणेवारी 50 पैशापेक्षा जास्त लावण्यात आलेली आहे. 50 पैशापेक्षा जास्त आणेवारी लावल्यामुळे शेतकऱ्यांना शासनाकडून कठीण समयी कोणत्याही प्रकारची मदत मिळणार नाही. तरी माननीय तहसीलदारांना आम्ही विनंती करतो की अंतिम आणेवारी जाहीर करताना झालेल्या नुकसानीचे वास्तव पाहणी करून फेर आणेवारी जाहीर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा. तसेच अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले नाहीत, ते नवीन पंचनामे सुद्धा करण्यात यावे आणि आणेवारी कमी करून या तालुक्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ दिला जावा. माननीय तहसीलदार यांनी सांगितलं की मी 81%पर्यंतचा सर्वे परिपूर्ण केलेला आहे आणि पुढे सुद्धा हे काम चालूच राहणार आहे. आम्ही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. धन्यवाद.